अगं ए संगीता, अगं ए संगीता, अगं ए वेडे, काय करतेस ग तू?
काय झालं रे दादा?
अगं काय झालं म्हणून काय विचारतेस?
म्हणजे काय सांगतील तरी? अरे दादा, घरामध्ये पुष्कळ कामं पडली आहे. काय सांगायचं ते लवकर सांग.
अगं मी तुला खुशखबरी देणार आहे.
कशाची खुश खुशखबरी?
अगं कामे तर तुला नेहमीच करावे लागतील, पण हे बघ ना मी तुझ्यासाठी काय आणलाय ते.
काय आणल्या?
आधी डोळे मीठ बघू. अगं आधी हे बघ, हे बघ, आता हळूच वर डोळे उघड.
मोबाईल?
हा, अगं मोबाईल नाही, या मोबाईल वरती फोटो बघ ना.
म्हणजे हा, मोबाईल मध्ये फोटो कुणाचा आहे? हा फोटो कुणाचा आहे?
अगं हा मुलाचा फोटो आहे.
पण मुलगा आहे तरी कोण?
अगं हा तुझा पतिदेव आहे.
काय दादा?
आणि हो खरंच, आणि हा मुलगा तुझ्यासाठी मी पहा.
अरे दादा, पण मी तुझ्यासाठी एवढं ओझ झाली का?
अगं ए वेडे, अगं अशी कुठली बहीण असेल ग ती स्वतःच्या भावावरती ओझा असणारी? नाही ग, ते शक्य नाहीये. अगं पण एक ना एक दिवस तुला हे घर सोडून जावंच लागेल ना, आणि तेच कर्तव्य मी आज पार पडले. एक भावाचं कर्तव्य म्हणून हा मुलगा तुला मी पसंत केलाय. हे बघ बाळा, आवडला ना तुला?
हो, खूप छान आहे. पण दादा मी काय म्हणते, जे तुझी पसंत ते माझी पसंत. मला दुःख नाही रे दादा.
आणि हो संगीता, अगं तुला एक न्यूज सांगायची होती. आणि हो अगं वेडे, अगं तू जेव्हा परक्या घरी जाशील ना तेव्हा आपल्या म्हाताऱ्या आईला आधार नकोय का?
हा. होय ना.
तेव्हा हे बघ, तुझी वहिनी म्हणून मी या मुलीला निवड केलंय.
अरे वा दादा, म्हणजे खूपच छान. जरी मी गेली तरी आईला काही त्रास नाही होणार आहे ना? म्हणजे आईला आधार मिळाला म्हणजे आहे ना? पण दादा तू खूप सुंदर केलं, स्वतःचं लग्न केलं ना, पण मला पण मला खुश.
अगं तू जेव्हा हे घर सोडून जाशील ना मग तेव्हा आपल्या म्हाताऱ्या आईला आधार नको का ग?
हो दादा, अगदी बरोबर बोलला.
म्हणून तुझं आणि माझं लग्न बिलकुल एकाच दिवशी ठरवलंय.
आणि मुलगा कुठचा आहे दादा?
अगं तुला कळत नाही का, आपले मामाजी आहेत ना?
हा, म्हणजे आपली मामाजी.
होय.
हम्म.
अगं जसं आपल्या बाबांना त्यांची बहीण दिली ना, जुने संबंध जुनी परंपरा चालावी म्हणून त्यांनी तुझा स्वीकार केलाय आणि त्यांची मुलगी मला दिली.
हा, म्हणजे दादा, म्हणजे मला माझ्या मामाच्याच घरी राहायचं आहे ना?
होय होय.
खरंच दादा, किती श्रीमंत घर मला पाहून बघितलं.
अगं वेडे, अगं तुझं नशीब, अगं तुझ्या सुखासाठीच तर हे सर्व काही केलंय ग मी. अगं नाही तर माझे माझं लग्नच करायचं नव्हतं ग, पण तुझ्या सुखासाठी मी संपूर्ण त्याग केलाय ग, संपूर्ण त्याग केलाय आणि माझी बहीण सुखात राहावी म्हणून माझं लग्न करण्याचा निर्णय घेतलाय.
अरे दादा, असं तू काय बोलतेस? ही वेळ डोळ्यामध्ये पाणी आणायचं नसते दादा. अरे लग्नाचा क्षण म्हणजे आनंदाचा असतो रे दादा. असतं फक्त हसत खेळत राहायचं दादा.
अगे ए संगीता,
हा.
हे बघ, तुझ्या जेवढ्या काही मैत्रिणी असतील ना त्यांच्यासोबत तू गप्पा मारत राहा. मी गावामध्ये जाऊन आपल्या लग्नाची तयारी करतो, सर्व व्यवस्था बघतोय, येतोय ग. आणि हो, उद्यालाच आपलं लग्न आहे, तो आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मार. आणि हो, विसरू नको बरं, तुझ्या मैत्रिणीला बोलवल्या. ठीक आहे, येतोय मी.
खरंच बाई, माझ्या दादांनी मला किती सुंदर घर पाहून दिलं आणि किती श्रीमंत आहे. मला खूप आनंद वाटते. हे बघा मैत्रिणींनो, उद्याच माझं लग्न आहे. माझ्या लग्नाला यायला विसरू नका. आणि हे बघा, मी तुमच्या आतुरतेने वाट बघेन. याल ना खरंच? आणि पण तुम्हाला सांगून देते, हळदीचा पण कार्यक्रम आहे. हळद लावायला पण यायचं आणि नवरी पण बनवायला यायचं. येशील ना ग खरं?
मैत्रिणी करवल्या या गो बाई तुम्ही या गया. मैत्रिणी करवल्या या गो बाई तुम्ही या गया. उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा.
मैत्रिणी ग या बायानो या ग बाई तुम्ही या गया. मैत्रिणी ग या बायानो या बाई तुम्ही या गया. उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद.
उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा.
मैत्रिणी ग या बायानो या ग बाई तुम्ही या गया. मैत्रिणी ग या बायानो या बाई तुम्ही या गया. उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात, माझ्या अंगाला हळद लावा.
नटवा मला घालून साज,
नटवा मला आवडता.
अग होईल माझं लगीन आज.
होईल माझा लगीन.
नवरा येईल ग येईल ग येईल मांडवातून माय माय धरील ग धरील ग धरील माझा हात. वाजत गाजत निघल वरात, प्रेमाने निरोप द्यावा ग. अगं वाजत गाजत निघल वरात, प्रेमाने निरोप द्यावा ग. उद्या जाईल, उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा.
मैत्रिणी या बाया बाय तुम्ही या मैत्रिणी या बाया बाय तुम्ही या उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात माझ्या उद्या जाईल मी माझ्या गावात
हे नटवा मला घालून साध,
मला
आ सोडून माझ माहेर बाई,
सोडीन माझा माहेर बाये
अग जाते मी माझ्या गावाला बाई.
आठवण जाता कशाला जाये
अग जवळ बसा ग, विसरू नका ग, लोभ मनामध्ये असावा. जवळ बसा ग, विसरू नका ग, लोभ मनामध्ये असावा. उद्या जाईल, उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा ग, माझ्या अंगाला हळद लावा.
मैत्रिणी या बाया बाय तुम्ही या मैत्रिणी या बाया बाय तुम्ही या उद्या जाईल उद्या जाईल मी माझ्या गावात माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावात माझ्या अंगाला हळद लावा.
चला, लई उशीर होऊन राहिला आणि घरामध्ये कामं सुद्धा आहे, पण विसरू नका. काय ग, याल ना? चला मग बाय. आणि उद्या लवकर या पटकन. घरचे कामं तसंच ठेवून द्या, पण पटकन या.